आज जागरूक नागरिकांमुळे नासर्डी नदी जी आहे रायकवाड सभागृहाच्या जवळची त्या ठिकाणी काही म्हणजे ज्वलनशील पदार्थ आहे अशी खबर मिळाल्यामुळे मी तात्काळ घटनास्थळी पोचलो स्टाफसह आणि या ठिकाणी बी डी एसची टीम बोलून घेतली मी ज्यामध्ये त्यांचा डॉग स्पॉट देखील होतो आणि त्यांच्याकडून त्या त्याची पाहणी केल्या असता सदरच्या ज्या कांड आहेत ज्या संशयित ह्या जिलेटिनच्या कांड्या आहेत ज्या कमर्शियल यूजसाठी वापरतात जे खाणकाम वगैरे हो जे करतो आपण त्या कमर्शियल यूजसाठी वापरतात आणि या ठिकाणी कोणी अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी टाकलं आहे याबाबत दोन पंच समक्ष पंचनामा करून ताब्यात घेणार आहोत आम्ही आता आणि योग्य ते कायदेशीर कारवाई करणार आहोत कोणी या ठिकाणी त्या कांड्या टाकल्या याचा शोध घेणार आहोत आपण अशा पद्धतीनं हे जे पदार्थ सापडले ते धोकादायक आहेत का याच्याबाबत बाबत काय आहे आता बीडीएसची टीम आली तरी धोकादायक तर सध्या नाहीये ती म्हणजे ते एक्सपायर आहेत असं सांगतात ते परंतु तरी देखील निष्काळजीपणे अशा वस्तू टाकणं हा निष्काळजीपणा आहे असा ज्वलनशील पदार्थ निष्काळजीपणे टाकणे हा गुन्हाच आहे त्याच्यामुळे आम्ही गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करणार आहोत जे काही सीसीटीव्ही आहे त्याच्या माध्यमातून अगदी बरोबर आहे या ठिकाणी सीसीटीव्ही लागलेली आहेत सीसीटीव्हीची मदत नक्कीच होईल आम्हाला आणि लवकरच हे कुणी केलेलं आहे कृत्य त्याबद्दल आम्ही गुलबाड करू